तुम्हाला विजय होईल नाही आपण जे बोलताय शेवटच्या नाही माझा चार फेऱ्या बाकी असतानाच विजय झालेला आहे उलट शेवटच्या दोन एक लास्ट बट वनला एक लीड थोडी कमी झाली आणि लास्टला आणखी वाढली त्याच्यामुळे माझा विजय हा मी पहिल्या दिवसापासून सांगत होतो बजरंग सोनणी हाच चार तारखेला खासदार असणार आहे आणि माझ्या बीड जिल्ह्यातल्या मायबाप जनतेनं माझ्यासारख्या एक गरीबाच्या पोराला एवढ्या धनधांगट्याच्या विरोधात खासदार केलं त्याच्यामुळं खासदार मी झालो याचा अभिमान आणि याचं श्रेय जर कुणाला असेल तर त्या माझ्या बीड जिल्ह्यातल्या ले तमाम जनतेला हा विजय होता हा विजय सोपा असा होता का नव्हता ह्याचं कॅल्क्युलेशन तुम्ही केलेलं आहे पण माझ्या बीड जिल्ह्यातल्या जनतेनं एवढं डोक्यावर घेतलं होतं आणि काय काय कला झाल्या आज पंचावन्न हजार मतं माझ्या आणखी एक बाहेर गेलेत नाही तर माझा विजयपेक्षाही जास्त मताने झालेला असता तरी हे करायचं काम बऱ्यापैकी केलेलं जेवढ्या सत्ता वापरायच्या तेवढ्या वापरल्या जे काय करायचे ते केलं पण बीड जिल्ह्यातली जनता आणि शेवटवरून कुणीतरी बघतंय त्याचे की त्याच्यानुसार हा विजय माझा अनेक मातापर नेते विरोधात माता होते जारंगे पाटील फॅक्टरी इथं कामाला आला का शंभर टक्के आला था। था था। था। मी असं कधी असं कधीही म्हणलो नाही की जरंगे पाटलांचं मराठा आरक्षणासाठी जी चाललेली चळवळ आहे या चळवळीचा आम्हाला फायदा होणार आणि मी आरक्षण दिल्लीपर्यंत मांडणार असंच बोललोय मी असं कधीही बोललो नाही पत्रकार मित्रांनी सुद्धा शांततेत आणि योग्य प्रश्न आता विचारावेत अशी माझी विनंती यशाचं श्रेय कुणाला देतो यशाचं श्रेय मी माझ्या बीड जिल्ह्यातल्या जनतेला देतो